ओ रिल्सस्टार भागवत गुडे,
अ, काय म्हणता हो, बोला की.
ही तुमचीच मकाय का उगं कोणाच्या पण मकत नको काय तुमचं खरंय?
अहो काय तर बोलू नका, मका खरंच आमची आहे.
मग तुम्ही आलाच कस काय इथं?
कसं काय आला म्हणजे आता आमची मका म्हणलं आम्ही येणारच ना.
यायला पाहिजे तुम्ही तुमचं मका म्हणलं.
का? आता आमची मका म्हणलं त्याला पाणी द्यायचं, खत पाणी करायचं, काय बघावं लागेल का नाही मला?
अहो रिल्सस्टार, तुमची मकाय म्हणल्या मका येणार ना, तुम्ही कसं काय येणार उगून तिथं? काय तुम्हाला डोक्यात भाग आहे का नाही?
अहो उगून, अहो मी नाही उगून आलो, मका उगवून आणली आम्ही.
हा मग तेच की, मग मी तेच सांगते की मागास धर मका तुमचे नाही जमिनीत उगून आले मग.
काय? अहो पण आम्ही बी आम्ही लावलं म्हणलं आमचीच झाली की मका ती.
आ, बी लावलं म्हणून काय झालं? पैंजण विकत घेतलं म्हणून पैंजण काय तुम्ही घडवलेलं असतं काय?
आता आता मग घेणाऱ्याच आहे की पैंजण ती.
तसं कसं होईल बर?
मग आता कोणाच आहे ती?
ती शेतात पिकलंय, सोनं झालं ती मका म्हणजे.
काय? अहो मी पैंजणाचं बोलतोय.
पैंजण विकत जरी घेतलं तरी ज्याने घडवले तेच झालं ना.